काय मी पंजाब हवामान मी बरेच जण म्हणतात ऑगस्टमध्ये खंड पडणार आहे तुम्हाला एक सांगतो खंड मध्ये त्यांना खंड मध्ये किती दिवसाचा पडणार आहे तर तुम्हाला खंड हे कसं असत एक दिवसाचा असतो कधी बेचाळीस दिवसाचा असतो कधी पस्तीस दिवसाचा खंड पडतो ते त्याला खंड म्हणतात एक दोन दिवस पाऊस बंद होते त्याला खंड म्हणत नाही तर तुम्हाला एक सांगतो की राज्यामध्ये ऑगस्ट मध्ये देखील राज्या राज्याची गोष्ट सांगितली तर राज्यामध्ये इकडल्या तिकडल्या भागात पाऊस चालू सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये नऊ दहा तारखेपर्यंत दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर पण जास्त पाऊस पूर्व विदर्भात पडणार आहे आणि त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात पडणार आहे त्याच्यानंतर मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र दररोज भाग बदलत माझे दहा तारखेपर्यंत पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आणि ज्या ज्या ठिकाणी खूप पाऊस आहे त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी म्हणजे अकरा तारखेपासून म्हणजे अकरा ऑगस्ट ते सोळा ऑगस्टच्या राज्या दरम्यान राज्यामध्ये सूर्यदर्शन चांगलं होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा पण राज्यात संपूर्ण असं एकदम संपूर्ण राज्यभर अकरा ते पंधरा मध्ये कडकून राहणार नाही ना ना कारण की तुम्हाला एक सांगतो सांग जिल्ह्याबाई घेऊ नागपूर वर्धा भंडारा अमरावती अकोला आकोट बुलढाणा तसे जळगाव जामोद तसे त्यानंतर बु जळगाव त्याच्यानंतर धुळे नंदुरबार आणि इगतपुरी आणि दिंडोरीचा वरचा भाग हे पट्ट्यामध्ये एक पाऊस असं चालू राहणार म्हणजे तिकडला भागात ती पट्ट्यामध्ये अकरा ते पंधरा देखील तिकडल्या भागामध्ये पाऊस राहणार त्या शेतकऱ्यांनी काय करायचं जशी वेळ भेटेल तसं तुम्ही काय करायचं ज्या दिवशी तुम्हाला एक दोन दिवस सूर्यदर्शन भेटल तितक्यामध्ये तुम्ही तुमचं शेतीचे काम करून घ्या त्याच्यानंतर श्रीगोंदा ह्या भागामध्ये तुम्हाला सांगू इच्छिते तिकडे इतका पाऊस झाला इतका पाऊस झाला सगळे शेतातून पाणी व्हायला आहे आणि त्या भागात देखील समजा चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे लक्षात येतं आणि कोकणपट्टीचा मात्र पाऊस मात्र सारखा ते चालूच राहणार आहे आणि त्याच्या बाजूला पश्चिम महाराष्ट्रात सरीव सरव ह्या देखील चालूच राहतील म्हणजे असा एकदम काही बंद होणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद